Police भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. भारताने कोणत्या देशाला हरवून टी ट्वेंटी एशिया कप दोन हजार पंचवीस जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे दलिंदर पाकिस्तानला हरवून टी ट्वेंटी एशिया कप जिंकले आहे. प्रश्न दोन, जागतिक पर्यटन दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे सत्तावीस सप्टेंबर. प्रश्न तीन, बिग बॅश लीग बीबीएल मध्ये सामील होणारा पहिला भारतीय क्रिकेटपटू कोण बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे रविचंद्रन अश्विन. प्रश्न चार पाहूया. भारतातील पहिली आरोग्य आणि अपघात विमा योजना नोरका केअर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. अतिशय कमी वेळात आपण हे प्रश्न उत्तर घेत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न पाच पाहूया. भारत सरकारने कोणत्या संस्थेला संयुक्त राष्ट्रांच्या कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी उत्कृष्टता केंद्र ए आय म्हणून नियुक्त केले आहे? तर त्याचं उत्तर आहे I I T मद्रासला. प्रश्न सहा, अलीकडे साजरा झालेल्या जागतिक सागरी दिनाची थीम काय आहे? तर त्याचं उत्तर आहे आपला महासागर, आपली जबाबदारी, आपली संधी. प्रश्न सात पाहूया. कोणत्या देशाने दोन हजार तीस पर्यंत जगातील पहिली बंद इंधन सायकल अणुऊर्जा प्रणाली सुरू करण्याची योजना जाहीर केली आहे? तर त्याचं उत्तर आहे रशियाने. प्रश्न आठ, कोणत्या मंत्रालयाने भारतातील मुले दोन हजार पंचवीस अहवालाचा चौथा अंक प्रकाशित केला? तर त्याचं उत्तर आहे सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने. प्रश्न नऊ, कोणत्या राज्य सरकारने कलाईमामणी पुरस्कार विजेत्यांची यादी जाहीर केली? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू राज्य सरकारने. प्रश्न दहा पाहूया. Unified payments interface U P I सेवा कोणत्या देशात सुरू करण्यात आल्या? तर त्याचं उत्तर आहे कतारमध्ये. प्रश्न अकरा, कोणत्या कंपनीने चेन्नईमध्ये भारतातील पहिली प्रगत थ्री डी प्रिंटिंग सुविधा सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे अग्निकुल कॉस्मॉस. प्रश्न बारा, कोणत्या भारतीयाला अलीकडेच U N E P Young Champion of the Earth दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे जिनाली मोदी यांना. प्रश्न तेरा, दोन हजार सव्वीसच्या फिफा विश्वचषकाचे अधिकृत शुभंकर नुकतेच अनावरण करण्यात आले आहेत, ते कोणते आहेत? तर त्याचं उत्तर आहे क्लच मेपल जायू. प्रश्न चौदा, कोणत्या राज्यातील डुगोंग संवर्धन राखीव क्षेत्राला I U C N ने मान्यता दिली आहे? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू राज्यातील. प्रश्न पंधरा, कोणत्या राज्यातील कोल्ड डेझर्ट बायोस्फिअर रिझर्व्हला युनेस्कोच्या जागतिक बायोस्फिअर रिझर्व्ह एरिया नेटवर्कमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे? तर त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेशमधील. प्रश्न सोळा पाहूया. ज्युनियर जागतिक क्रमवारीत अव्वल स्थान मिळवणारा पहिला भारतीय जुडोका कोण बनला? तर त्याचं उत्तर आहे हिमांशी टोक्स हे. प्रश्न सतरा, शहीद ए आझम भगतसिंग यांची एकशे अठरावी जयंती कधी साजरी करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे अठ्ठावीस सप्टेंबरला.
प्रश्न अठरा, कोणत्या राज्यातील गोकुळ जलाशय आणि उदयपूर तलावाचे रामसर स्थळाचा दर्जा कोणत्या ठिकाणी देण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे बिहार राज्यातील. प्रश्न एकोणीस पाहूया. भारताने कोणत्या देशाला हरवून साफ सतरा वर्षाखालील फुटबॉल अजिंक्यपद दोन हजार पंचवीस जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न वीस, जागतिक तिरंदाजी पॅरा चॅम्पियनशिपमध्ये महिलांच्या कंपाऊंड वैयक्तिक स्पर्धेत शीतल देवीने कोणते पदक जिंकले? तर त्याचं उत्तर आहे सुवर्ण पदक. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.